ए भाऊ जास्त लागलं का? आमच्या अंड्याचा सत्यानाश करून टाकला म्हणलं. हा एवढे अंड्याचे ट्रे म्हणलं फोडून टाकले म्हणलं सगळे. या असं चालवतं म्हणलं तू ऑटो?
बापा रे, दुखू राहिलं मला हात, हा होडा होडा.
अरे भाऊ काय काही काही झालं का? दुखू राहिलं काल दुखू राहिलं? हा आमचा तर दिला म्हणलं नुकसान करून अंड्याचा ना, आता तू म्हणलं दुखू राहिला, आता तुला काय दवाखान्यात नेऊ? बापा आज स्वयंपाकामध्ये काय करू म्हटलं, कायची भाजी करू?
एक काम कर म्हणलं जबऱ्या, आज म्हणलं सरपंच साहेबाच्या दुकानातून अंडे घेऊन ये म्हणलं अर्धा डझन, अंड्याची भाजी करू म्हणलं आज. हा मायबीन 1-2 महिने झाले म्हणलं अंड्याची भाजी खाल्ली नाही, तर आज म्हणलं अंडे आण.
आज का अंड्याची भाजी खायची आहे का तुम्हाला?
हो ना बे जबऱ्या, काय दररोज दररोज म्हणलं ते वांग्याची भाजी, भात वरण, ते कारल्याची भाजी, ढेमसाची भाजी, भेंड्याची भाजी, आलूची भाजी, मेथीची भाजी आणि पालक भाजी खाऊ खाऊ बोर होऊन गेलाय म्हणलं माणूस. आज म्हणलं कोंबडीचे अंडे आण अर्धा डझन आणि अंड्याची भाजी बनवू म्हणलं फर्स्ट क्लास पैकी.
ठीक आहे, किती आणू म्हणलं, अर्धा डझन का?
तर अर्धा डझन नाही आणत तर काय एक डझन आणतो, दोघंच आहे आपण. हा 3 तू खाजो, 3 मी खाईन. जा अर्धा डझन घेऊन ये सरपंच साहेबाच्या दुकानातून.
ठीक आहे, आणतो म्हणलं लवकर.
मी काय म्हणतो आबा, मी जातो म्हणलं मार्केटमध्ये, मला थोडंसं काम बी आहे न, थोडंसं मला भाजीपाला घेऊन येईन न 1-2 किलो म्हणलं आंबे घेऊन येईन म्हणलं रसाचे. आज कायले जातं बे? हा हे पाण्या पावसाचं म्हणलं वातावरण आहे, आज नको जाऊ. आबा ह्या पाण्यानं म्हणलं सगळं वावरात म्हणलं ऊत निघालाय, तर आपल्याला अजून म्हणलं ते फवारणी मारा लागते तणनाशकची, त्याच्यासाठी म्हणलं औषध आणून घेतो न 2-4 म्हणलं ऑइलचे पुढे आणून घेतो, फवारणी मारून देतो म्हणलं उद्या. तसं कर मग, तू एक काम कर ना, ते काय आंबे न फांबे काही आणू नको तू. हा आता तू चाललास आहे तर आजच्या दिवस म्हणलं अंड्याची भाजीच खाऊन घेऊ म्हणलं आपण. हा काय म्हणलं ते आंबे रस खाऊ खाऊ म्हणलं बोर होऊन गेलाय माणूस. हा दररोज म्हणलं आंब्याचा रस खाणंच आहे, तर अंडे आण म्हणलं आज एक डझन. बा आता म्हणलं मार्केटमधून अंडे आणले तर फुटून नाही का ते आणता आणता कोंबडी निघून जाईल म्हणलं त्याच्यातून, अंड्यामधून आणता आणता. अबे देवलाल, आपल्या गावामध्ये सरपंच साहेबाचं दुकान कायसाठी आहे? त्या सरपंच साहेबाच्या दुकानातून आण म्हणलं ते एक डझन अंडे कोंबडीचे.
म्हणलं बाबा अंडे आणा आज, अंड्याची भाजी खाऊ म्हणलं आज. हा मटण खाणं ते चिकन खाणं म्हणलं हे चालूच आहे, पण अंड्याची भाजी खूप दिवसापासून खाल्ली नाही. अंडे घेऊन ये एक डझन.
ठीक आहे आबा, आणून घेतो म्हणलं. एक डझन होईन काय का जास्त आणू? जास्त कायले पाहिजे अंडे, एका डझन अंडे ना तर होते म्हणलं, 5 जण आहे आपण, हा 2-2 येतील तरी. ठीक आहे आबा, आणतो म्हणलं लवकर. बोल बे झबऱ्या.
सरपंच साहेब अर्धा डझन ते कोंबडीचे अंडे द्या बरं. माझ्या घरचं बुडगं आज म्हणलं त्या अंड्याची भाजी खातो म्हणते, म्हणून ते अर्धा डझन अंडे नेण्यासाठी आलो आहे, द्या बरं लवकर.
बे झबऱ्या, अंडे तर खतम झालेले का दुकानातले? ठीक आहे, जो मला आता मार्केटमध्ये जा लागतील का ते अंडे आणाले? हा आताच खतम झाले.
काय गोष्ट करता हो सरपंच साहेब, मायबीन आजच खतम व्हायचे होते काय अंडे? हा पहा ना असन तर अर्धा डझन. हा पहा पहा.
बे मला काय खोटं बोलून काय करायचं आहे? त्या अंड्यामधून काय मला कोंबड्या काढायच्या आले का? तर मी विकणार नाही आहे. अबे खतम झाले का बे? हा आताच म्हणलं एक दोन गिऱ्हाईकांना अंडे नेले. हे म्हणलं आता मला मार्केटमध्ये जायचं आहे ट्रे घेऊन अंडे आणाले. हे का बाहेर ट्रे काढली आहे.
हा माय आपातच आले रे बाबा आता. हा माझ्या घरच्या बुडेले अंड्याची भाजी कायची होती आज.
अबे ते एक काम कर जबऱ्या, मी 2 वाजेपर्यंत आणतो म्हणलं अंडे, हा, मग घेऊन जाजो.
ठीक आहे सरपंच साहेब, मग तसं करा लागन. हो आता बुड्याला सांगा लागन का बा सरपंच साहेबाच्या दुकानातले अंडे खतम झाले आहे, तर 2 वाजेपर्यंत बा घेऊन येते बा मार्केटमधून अंडे, तर मग घेऊन जा लागन.
हो तसं नाही तर का आता जा सांगून दे म्हणलं तुझ्या घरच्या बुड्याले अंडे बा 2 वाजताच्या नंतर आणून म्हणून जा. बोल म्हणलं शांताराम भाऊ. सरपंच साहेब मला आता झबऱ्या दिसला, काय नेलं त्यानं दुकानातून? काही नाही काय शांताराम भाऊ, ती कोंबडीच्या अंड्याला आला होता तो, अर्धा डझन अंडे पाहिजे म्हणे दिले, आज अंड्याची भाजी खातो म्हणे. मी म्हणलं बाबा त्याला अंडे खतम झाले बाबा आताच. हा अंडे खतम झाले? अरे च्या माय बिना आपातच आली मग. खरोखर अंडे खतम झाले? हो म्हटलं शांताराम भाऊ, काहून का झालं? तुला पाहिजे होते का अंडे? हो ना, मला 4 अंडे पाहिजे होते ना. माय बिन आता काय म्हणलं अंड्याची भाजी खातो म्हणलं आज. हा म्हणून तुमच्या दुकानात आलो होतो, तुम्ही म्हणता अंडे खतम झाले. शांताराम भाऊ आत्ताच म्हणलं खतम झाले, 2 गिऱ्हाईक आले होते म्हणलं शेवटचे, हा एक एक डझन नेले ते ना तर खतम झाले. हे काय ते बाहेर म्हणलं ते अंडे आणण्यासाठी ट्रे काढली आहे, आता जायचं आहे ना अंडे आणाले. त्या मायबीन आजच का अंडे खतम झाले. त्या मायबीन बेकारच झालं बा. आज मन होतं म्हणलं अंड्याची भाजी खायले. थांब ना का मग, हा 2-3 वाजेपर्यंत येऊन जातो मी अंडे घेऊन. हा ते म्हणलं ॲटो करतो, त्या ॲटोमध्ये अंड्याची ट्रे टाकतो म्हणलं 50 न येऊन जातो म्हणलं 2 वाजेपर्यंत, मग घेऊन जातो ना. नाही आता मग कायले, मग आता डायरेक्ट संध्याकाळीच घेऊन जाईन ना. कसं करतो ना मग आरामशीर म्हणलं मस्तपैकी थंड वातावरणात संध्याकाळी अंड्याची भाजी करतो ना मस्त खाजो. आता कायले दुपारी का तो. देवलाल भाऊ बापा कुठं तू तर नाही आला म्हणलं अंडे न्यायले? तुला कसं माहित का शांताराम भाऊ मी अंडे न्यासाठी आलो आहे म्हणून? आज म्हणलं जे नाही ते म्हणलं अंडेच निवडले कोंबडीचे, म्हणून मला शक गेला का तू बी अंडे न्यायले आला का बा? शांताराम भाऊ मी बी एक डझन अंड्यासाठी चालू आहे. माझ्या घरचं बुडगं म्हणे ते काय म्हणे आंब्याचा रस खाऊ खाऊ म्हणे बोर झालो म्हणे, आज म्हणे अंड्याची भाजीच खाऊ म्हणे, म्हणून अंड्याचे लय आलो म्हणलं इथं. नाही नाही भेटत म्हणलं देवलाल भाऊ. काऊन रे भाऊ शांताराम भाऊ अंडे कोण नाही भेटत? हा कोंबड्या मेले का म्हणलं सगळ्या, तर अंडे भेटणार नाही? बाबा देवलाल भाऊ अंडे खतम झाले म्हणते सरपंच साहेबाच्या दुकानातले. मी बी अंड्यासाठी आलो होतो पण अंडेच नाही म्हणते ना. सरपंच साहेब शांताराम भाऊ बोल राहिला ते गोष्ट खरी आहे? अंडे नाही दुकानामध्ये? काय म्हणलं देवलाल भाऊ अंडे म्हणलं खतम झाली, हे काय ते बाहेर ट्रे काढले आहे, आज आणतो म्हणलं अंडे ते ऑटो भरून. गेलं म्हणलं वायाच गेलं म्हणलं सगळं, अंड्याची भाजी खायची होती, आता काही भेटत नाही म्हणलं अंड्याची भाजी खायले. अरे तुम्ही कायले टेन्शन घेता, 2-3 वाजेपर्यंत आपला ऑटो येऊन जाते म्हणलं अंड्याचा. हा मी आता जातो म्हणलं.
मग हो सरपंच साहेब, हे अंडे म्हणलं किती ट्रे आणून राहिले तुम्ही? शांताराम भाऊ 50 ट्रे अंडे आहे ना, काही 4-5 ट्रे अंडे आहे का? 50 ट्रे आहे, ऑटो आणायला लागते बंदा भरून. बापरे, एवढे अंडे कट्टे आपल्या गावामध्ये? बाबा दररोज नेणारे लोक आहे म्हणलं आपल्या गावात, दररोज खाते म्हणलं काही लोक अंडे, अंड्याची भाजी करत जाते, खात जाते, करत जाते, खात जाते, दररोज खाते म्हणलं अंडे. एवढे मोठे अंड्याचे ट्रे तुम्ही एकटे आणता का हो? मग आता तुम्हाला सोबती घेऊन नाही लागत का? सोबती नेतो ना, माय बी ना झबरे आला होता त्याला सांगितलेलं नाही मी ना, झबरेले नेले असतं म्हणलं. हा एवढी मोठी ट्रे आहे तर येत नाही ना एकट्यानं. नाही म्हणजे का तुम्ही का डोक्यावर आणता का म्हणलं हे अंड्याचे ट्रे? काय काय शांताराम भाऊ, ते डोक्यावर नाही ना आता अंड्याची ट्रे, ती ऑटोतच आणतो, पण कसं एक सोबती लागते म्हणलं मदत करायला. झबरेलेच घेऊन जा ना. माय बी ना आत्ता झबरे आला होता अंड्यालेच, तो बी अंड्यालेच आला होता. माय बी मला आठवणच नाही राहिली, तिला सांगायला पाहिजे होतं का माझ्यासोबत बुवा मार्केटमध्ये अंड्याला चाल म्हणून. त्या मायबीन त्याला फोन लावा लागेल आता. लावा ना फोन लावा ना, त्याला बोलून घ्या इथं न चाल म्हणा माझ्यासोबत अंडे आणाले. हो तसंच करतो आता, त्याला बोलवतो फोनवर इकडंच दुकानाकडे, तिला सांगतो माझ्यासोबत बुवा अंडेला चाल म्हणून. तर तुम्ही एक काम करा ना, तुम्ही 2च्या नंतर या म्हणलं अंडे न्यायले. ठीक आहे सरपंच साहेब, तसंच करतो मी, तर संध्याकाळी नेतो म्हणा, पण देवलाल भाऊ येते म्हणा दुपारी. काय देवलाल भाऊ आता काही अंडे आहे नाही म्हणते दुकानात, सरपंच साहेब 2-3 वाजेपर्यंत येते म्हणते अंड्याचा ऑटो घेऊन, हा मग घेऊन जातो म्हणलं अंडे. हो तसंच करावं लागेल ना आता, चाल मग.
हा बोला म्हणलं सरपंच साहेब.
झबऱ्या कुठं आहे म्हणलं तू?
काय म्हणजे आताच तुमच्या दुकानामध्ये आलो होतो मी अंडे न्याले, आता घरी आहे.
लवकर ये बरं, इकडे थोडंसं काम आहे तुझ्यासोबत. किती वेळ लागेल म्हणलं याले?
हा 2 मिनिटात येतो म्हणलं, तुम्ही टेन्शन घेऊ नका, 2 मिनिटात.
ये लवकर ये. त्या मायबीन एवढा घाटा झाला म्हणलं मायावाला, 2-4 गिरेक वापस गेले बुवा अंड्याची. लवकर जातो म्हणलं झबरेल घेऊन, डायरेक्ट म्हणलं लवकर म्हणलं ऑटो भरून अंडे आणतो, बस तसंच करावं लागेल आता, नाही तर म्हणलं गिरेक म्हणलं खूप वापस जाईन.
बोला सरपंच साहेब, कायले बोलवलं?
अबे मला आठवण नाही राहिली, मी का म्हणतो आता अंडे म्हणलं खतम झाले आपल्या दुकानातले, तर आता चालतं का म्हणलं माझ्यासोबत थोडसा अंड्याची ट्रे घेऊन, हा तिकडून म्हणलं अंड्याचा ऑटो म्हणलं भरून आणून घेऊ.
पण सरपंच साहेब मायावाला स्वयंपाक करायचा आहे ना, हा? घरी म्हणलं बुड्याला भूक लागली आहे, हा म्हणून तर अंडे न्यायसाठी आलो होतो, मग आता कसं?
तू या घरचं बुडगं म्हणलं खाऊस आहे काय म्हणलं, लेकाचं पोट भरूनच राहते तरी म्हणलं खातच राहते, एक दिवस का उपास करणार नाही आहोत का तू या घरच्या बुड्यानं? चालला लवकर येऊन जाऊ म्हणलं. हा इकडून म्हणलं गाडीनं जाणार आपल्या बाईकनं, तिकडून म्हणलं ऑटो घेऊन ये ना म्हणलं अंड्याचा ट्रे घेऊन.
का चालायचं आहे? आताच निघायचा का वेळ आहे म्हणलं अजून?
कायले हा गाडी घेतली, गाडीवर ट्रे घेतली, हे का निघालं गाडी तू चालव.
ठीक आहे ठीक आहे, चला मग लवकर ये एंट्री, चला लवकर.
चालले का हो सरपंच साहेब कोंबडीचे अंडे आणाले? हो म्हणलं शांताराम भाऊ, आता कसं आहे कोंबडीचे अंडे खतम झाले ना दुकानातले, तर आणून घेतो म्हणलं. आता झबरू सापडला सोबती, आता जातो इकडून न आणतो म्हणलं ऑटो भरून अंड्यानं. ठीक आहे ना, हा लवकर आहे अरे बुवा, आम्हाला अंड्याची भाजी खायची आहे. शांताराम भाऊ आता वाजले म्हणलं 12, हा 2-2:30 वाजेपर्यंत येऊन जातो म्हणलं घरी. हा ऑटो घेऊन म्हणलं अंड्याचा ऑटो ऑटो स्पेशल म्हणलं तिकडेच भेटते काय, का इकडून न्यायला लागते म्हणलं आपल्याला ऑटो? नाही, त्या त्याचाच राहते ना म्हणलं अंडेवाल्याचा. हा आपण जर म्हणलं बाबा मी ऑटो नाही आणला तर तेच देते म्हणलं ऑटो.
सरपंच साहेब, ड्रायव्हर की चांगला पाहायचा. अंड्याची ट्रे राहते म्हणलं त्या ऑटोमध्ये, नाही तर कोंबड्याच निघन म्हणलं सगळ्या अंड्यातून. राम भाऊ, त्याचे ड्रायव्हर म्हणलं ट्रेन राहते, सगळे स्पेशलिस्ट राहते त्याच्यापाशी ड्रायव्हर. हा, तेले केव्हाही म्हणलं ते अंडे इकडे तिकडे न्याय लागते ना, तर ड्रायव्हर तर चांगलेच राहील ना.
सरपंच साहेब, आता इथंच म्हणलं भाषणबाजी करायची आहे का चालायचं आहे लवकर? हा, मला बी लवकर काम आहे तिकडे घरी येऊन.
ठीक आहे, चल मग येतो का शांताराम भाऊ? ठीक आहे ना सरपंच साहेब, जा मग, या मग अंडे घेऊन. चालू दे बे. नमस्कार हो राकेश भाऊ. बोला सरपंच साहेब, खूप दिवसाचे आले रे बा. हा, काहून अंडे वांडे पाहिजे नाही का? राकेश भाऊ, अंडे न्यासाठीच तर आलो आहे. मायबीन 4-5 कस्टमर म्हणलं अंड्याचे वापस गेले मायवाले, म्हणून म्हणलं ते अर्जंट यायला लागलं मला अंडे न्यासाठी. मी 2 दिवसा पहिले येणार होते ना अंडे न्यासाठी, मग काहून नाही आले रे बा? काय सांगू म्हणलं राकेश भाऊ, सारं म्हणलं त्या पाण्यानं अवकाळी हडताल मचून टाकला म्हणलं आमच्या गावामध्ये, म्हणून काही येणं झालं नाही. सगळे वावराचे नुकसान करून टाकले आहे. मायबीन म्हणलं नागरटी वागरटी कल्टिवेटर ज्यानं केले होते त्याच्यात म्हणलं ऊत निघालाय, डबल अजून कल्टिवेटर नागरटी करायला लागते आम्हाला. पाण्यानं तर इथं अंकार मचून टाकला अवकाळी पाण्यानं. हा, मायबीन 15 दिवसापासून जे लागला म्हणलं पाणी तर बंद व्हायचा म्हणलं पताच नाही त्याचा. कोण दिवस कशी येऊन गेले आहे. हा, एका जमान्यात त्या उन्हाळ्यामध्ये मे महिन्यात पाणी आहे का? हा, ह्या जमान्यामध्ये म्हणलं त्या माय मे महिन्यात उन्हाळा गेलाय नाही ना पाण्याला सुरुवात झाली. तर ते काही आपल्या हातचं आहे का? हे सगळं म्हणलं वरच्याच्या हाती. जाऊ द्या ना, तुम्ही तुमचं काम करत राहा, मी मायवाला काम करत राहतो, बाकीचं काम करते म्हणलं वरचा. जाऊ द्या जाऊ द्या, करू द्या म्हणलं त्याचं काम. तर मी काय म्हणतो, हाय का म्हणलं अंडे आहे ना? बापा कशी गोष्ट करता हो सरपंच साहेब, आता एवढं मोठं आपलं पोल्ट्री फार्म आहे कोंबड्याचं, तर अंडे राहणार नाही का? नाही हो राकेश भाऊ, मी तसं नाही म्हणू राहिलो तुम्हाला. आता अंडे आहे का म्हणलं, स्टॉकमध्ये अंडे आहे का? आहे ना म्हणलं अंडे आहे, पण स्टॉक थोडासा कमी आहे. एका जणाचा ऑर्डर म्हणलं 30 ट्रेचा आहे, एका जणाचा ऑर्डर म्हणलं 50 ट्रेचा आहे. तुम्हाला किती ट्रे लागते म्हणलं अंड्याचे? मला बी लागते ना 50 ट्रे लागते ना. हा, 50 ट्रे पाहिजे, बंद ऑटो भरून पाहिजे. अरे बापरे, 50 ट्रे लागते का? तेवढे तर जमणार नाही बा सरपंच साहेब. तुम्ही एक काम करा, 25 घेऊन जा म्हणलं ट्रे, 25 ट्रे घेऊन जा म्हणलं अंड्याचे, बाकी म्हणलं अर्धे नंतर नाही जा. नाही म्हणलं राकेश भाऊ, तसं नाही जमत. ते म्हणलं मी 50 ट्रे आणले म्हणलं खालीवाले, ते म्हणलं 50 ट्रे भरून पाहिजे पुरे अंडे. हा, तुम्ही बाकी काही ॲडजस्टमेंट करत बसा तिकडं. हो पण सरपंच साहेब, तेवढे अंड्याचा स्टॉक नाही आहे ना. 2 गिरायकाचा ऑर्डर आहे माझ्याकडे. हा, एकाचा 30चा आहे, एकाचा 50चा आहे, तुम्ही तुमचा म्हणलं 50चा. हा, मग माझ्याकडे म्हणलं 100च आहे ना, मग 130 ट्रे पाहिजे माझ्यापाशी, 100 ट्रे आहे. तुम्ही एक काम करा, 25 घेऊन जा आता सध्याचे. राकेश भाऊ, तुम्हाला तर माहीत आहे मायावाला गाव म्हणलं किती दूर आहे, तर 70 किलोमीटर आहे ना. मला जाणं येणं परवडन का तुम्ही सांगा आता? 25 ट्रे म्हणलं आता नेईन, त्याच्यानंतर म्हणलं 25 ट्रे नेईन, मला खर्च किती येईन? लागतेच का मग तुम्हाला? द्यास लागन का? द्यास लागन का? अरे द्यास लागन म्हणलो. हा, ते काही पाहू नका तुम्ही, मायावाले कस्टमर लय वापस जाते अंड्याचे. हा, तुम्ही म्हणलं मला 50 ट्रे द्या म्हणलं अंड्याचे. ठीक आहे सरपंच साहेब. ऑटो आणला म्हणलं ते अंडे नाही आले. ऑटो कुठं आणला आता? हरदम म्हणलं नेहमी म्हणलं तुमच्यापासून ऑटो नेतो मी अंड्याचा भरून, तर ऑटो म्हणलं तुम्हीच पाहा ना, तुमच्यापाशी ऑटो आहे ना. ठीक आहे म्हणलं मी देऊन देतो म्हणलं तुम्हाला ऑटो. तुम्ही कायच्यानं आले मग? बाईकनं आले का? हो बाईकनं नाही तर काय तर, हा मायावाली बाईक होती ना, बाईकनं आलो, बाईक बाहेर ठेवली आहे म्हणलं तिकडं.
ठीक आहे, थांबा. रामदास, ए रामदास, इकडे रे थोडसा. रामदास, इकडे तो म्हणलं. बोला ना मालक. काम तो रामदास, या भाऊले 50 ट्रे म्हणलं ते कोंबडीचे अंडे पाहिजे, तर तू एक काम कर, 50 ट्रे म्हणलं मोजून घे ना आपल्या ॲटो टाकून दे. ॲटो घेऊन जा म्हणलं याच्या गावले. हो नाही, नाही ॲटो नाही आणला का? अरे रामदास, नाही आणला त्याने ॲटो. नेहमी म्हणलं आपलाच ॲटो नेते ना अंड्याचा भरून. हा तर आपलाच ॲटो घेऊन जा. तू आहेस ना, तू घेऊन जा ना अंडे. मालक, आपल्याकडे म्हणलं 130 ट्रे अंडे आहे. एका जणाचा म्हणलं 50चा ऑर्डर आहे आणि एकाचा 30चा, म्हणजे 80 ट्रे तर म्हणलं त्याचेच झाले. येले म्हणलं 50 ट्रे म्हणजे कसं जमन मग? रामदास, एकाचा ऑर्डर म्हणलं कॅन्सल करून टाक. त्याच्या बदली म्हणलं जेवढे ट्रे त्याची आहे ते सरपंच साहेबाला देऊन दे 50 ट्रे मोजून. जा लवकर. म्हणजे दोघातून एकाचा ऑर्डर म्हणलं कॅन्सल करून टाकू का न त्याचे ट्रे म्हणलं येले देऊन देऊ का? हो हो, येले देऊन दे म्हणलं मोजून 50 ट्रे ना आपले ॲटो टाकून ॲटो घेऊन जा म्हणलं याच्या गावले. ठीक आहे म्हणलं मालक. जानराव असं ना म्हणलं तिकडं, ते जानराव ना तू दोघा मिळून म्हणलं ते 50 ट्रे म्हणलं ते ॲटोमध्ये टाकून दे. जानराव कुठं आहे? काय म्हणलं त्या कोंबड्याले म्हणलं चारा पाणी करू राहिला. जा म्हणलं तुम्ही दोघा मिळून म्हणलं ते 50 ट्रे टाकून दे म्हणलं ॲटोमध्ये. जा लवकर. मी काम तो राकेश भाऊ, या तुमचा ड्रायव्हर म्हणलं चांगला आहे ना? हा गाडी बरोबर चालवते काय? नाही तर ॲटो दिन म्हणलं पलटी करून साऱ्या अंड्यातून म्हणलं कोंबड्या निघन बाहेर. हा चांगला आहे ना ड्रायव्हर? सरपंच साहेब, 10 वर्षापासून मायापाशी तू काम करू राहिला रे बाबा. एक वेळा म्हणलं त्यानं ॲटो पलटी नाही केलाय. हा बरोबर चालवते चालवते म्हणलं तू ॲटो. किती वेळ लागेल म्हणलं हे 50 ट्रे टाकायला ॲटोमध्ये? सरपंच साहेब, जास्त वेळ नाही लागत, बस 10 मिनिट. हा 5-5 6-6 ट्रे टाकते एखादा म्हणा. हा होऊन जाते म्हणलं 50 ट्रे आहेस किती. ते काय म्हणतो, तू नाश्ता वास्ता करतो का बे जबऱ्या?
तर नाश्ता वास्ता करायला इथे हॉटेल आहे का म्हणलं जवळपास? काही कॅन्टीन वॅन्टीन काही म्हणलं ते हातगाडी घे का?
हो राकेश भाऊ, इथं म्हणलं काही हॉटेल फॉटेल काही रेस्टॉरंट की काही म्हणलं हातगडी फातगडी कॅन्टीन वॅन्टीन आहे का नाश्ता वास्ता चहा पाणी करायला? आहे म्हणलं सरपंच साहेब, पण इथून म्हणलं 2 किलोमीटर दूर आहे. हा इथं जवळपास नाही आहे, 2 किलोमीटर दूर म्हणलं हायवेवर आहे. बापरे, 2 किलोमीटर दूर का हो? झबरो, 2 किलोमीटर दूर आहे म्हणजे चालतं का म्हणलं बाईकनं? लवकर म्हणलं नाश्ता वास्ता चहा म्या पिऊन घेऊ, येऊन जाऊ म्हणलं.
आता काय म्हणलं मामी 10 मिनिटात म्हणलं इथं अंड्याचा तो ऑटो भरते. तिकडे जायला आपल्याला म्हणलं 10-15 मिनिट नाही यायला 10-15 मिनिट, आणि तिथं म्हणलं 10-15 मिनिट लागन. बिनफालतू 1 घंटा म्हणलं इथं वेस्ट करणं परवडते का? जाऊ द्या ना, नाश्ता वास्ता घरीच जाऊन करीन.
चालले का? हा सकाळी सकाळी आलो आहे आपण. नाश्ता वास्ता तू तुझ्या घरी म्हणलं स्वयंपाक करायचा होता, करून घे नाश्ता वास्ता, हा पाप करून घेऊ.
जाऊ द्या ना, हाप ना फाप, जाऊ द्या ना आता घरीच जाऊ ना. हा.
ठीक आहे मग जबरू, नाही तर घरी गेल्यावर लोकायला सांगशील की बाबा मला सरपंच साहेबानं नेलं पण नाश्ता नाही विचारलं, चहा नाही विचारलं असं म्हणू नको.
नाही हो सरपंच साहेब, माय मी काय म्हणलं एवढं का म्याड आहे का? नाही नाही, मी तसं नाही म्हणत.
का म्हणलं सरपंच साहेब, किती ऑटो भरून झाला अंड्याच्या ट्रेनं तर पाहून घेऊ चला. मी काय म्हणतो जानराव, तू जाता का म्हणलं ह्या अंड्याचा ॲटो घेऊन त्याच्यासोबत गावले? माय बीन मी नाही जात म्हणलं रामदास भाऊ. माय आता मला इकडं कामच काम आहे. हा ते म्हणलं कोंबडीचे अंडे म्हणलं ते वेचून म्हणलं ते टोपल्यामध्ये भरा लागन, त्याचा चारा पाणी करावं लागते. हा ते सगळं म्हणलं पाणी वाणी पाजा लागते कोंबड्याले. माया मग लय काम आहे, तूच जा ना, तू ड्रायव्हर बी चांगला आहे. हा मला तेवढी गाडी जमत नाही ना. ठीक आहे जानराव भाऊ, तू नाही जाता तर मला तर जाच लागन.
झाला का म्हणलं रामदास ऑटो भरून अंड्याच्या ट्रेन? झालं का? आता झाला म्हणलं ऑटो भरून. बस आता तुम्ही येऊच राहिले होते तेवढ्यातच म्हणलं आमचा ऑटो भरून झाला. एक काम कर, ऑटो घेऊन चालली जा म्हणलं याच्या गावामध्ये. रस्ता नाही पाहिला ना हो यायच्या गावाचा रस्ता दाखवा लागेल ना कोणाला ना कोणाले, माझ्यासोबत यायला लागेल म्हणलं त्या ऑटोच्या कॅबिनमध्ये. सरपंच साहेब, माझ्या माणसानं म्हणलं तुमच्या गावचा रस्ता पाहिला नाही आहे, मग कसं करता? याच्या कॅबिनमध्ये म्हणलं याच्यासोबत म्हणलं एका जणाला पाठवून द्या तुम्ही त्या भाऊले. हा तुम्ही बाईक घेऊन या म्हणलं तुमची. पहिले काय झबऱ्या येतं का म्हणलं या भाऊसोबत ऑटोमध्ये? हा रस्ता दाखवत मी येतो म्हणलं मागं मागं गाडी घेऊन.
सरपंच साहेब मी नाही जात म्हणलं त्या ऑटो बॅटो मध्ये, मायबीन ढुंगणाले म्हणलं सारे झटकेच बसते. हा इकडल्या तिकडं इकडल्या तिकडं हालते तो ऑटो, मी नाही जात. मी म्हणलं त्या बाईकनंच येतो बा.
कसं बे मग त्या भाऊले मला रस्ता कसा माहीत होईन?
आता सरपंच साहेब गाडी म्हणलं आपण पुढं पुढं घेऊ ना, हा ना त्याचा ऑटो म्हणलं मागं मागं येऊ देईन. हा जमत नाही का तसं, आपली गाडी पुढं आणि ऑटो मागं.
हो ती मावी दिमाग लावलाच नाही मी ना तसा. हो तसंही जमते. ठीक आहे तो राकेश भाऊ, आमची गाडी म्हणलं पुढं राहीन न ह्या भाऊचा ऑटो म्हणलं मागं जमते ना तसं. हा आमच्या गाडी मागं येऊ दे म्हणा ऑटो. रामदास तसं कर मग, हा ह्या भाऊची म्हणलं गाडी पुढं राहते बाईक, तू म्हणलं याच्या बाईकच्या मागं मागं जाऊ दे म्हणलं ऑटो. ठीक आहे म्हणलं मालक. राकेश भाऊ तुमच्या ड्रायव्हरले सांगा आमची बाईक म्हणलं त्या झाडाखाली लावली आहे, तर आम्ही म्हणलं चालू करतो बाईक, तेव्हा ऑटो येऊ दे म्हणलं त्या बाईककडे. काय सरपंच साहेब तुम्ही बाईक म्हणलं तुमची वाली चालू करा, तेव्हा तुम्ही पाठवतो म्हणलं ऑटो. हा जा तुम्ही आता. अरे जबरू कर बरं आपली ती बाईक चालू कर बरं, चाल लवकर. बे जबऱ्या मागं पलटून पाय बरं, आपला अंड्याचा ऑटो आला का तो? हा पाय बरं मागं पलटून पाय.
अहो थांबा सरपंच साहेब, थांबा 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 लवकर थांबा थांबा.
काऊन बे का झालं? कायले थांबा म्हणतो, का झालं?
सरपंच साहेब काय झालं नका म्हणू, मागं पहा म्हणलं पलटून, काय हाल झाले आहेत ऑटोचे पहा म्हणलं.
अरे बापा रे, अच्छा मायाबी ज्याचं नाव तेच केलं रे बाबा, ऑटो उलटून टाकला अंड्याचा. तिच्या मायाबीन चाल बरं, चाल चाल लवकर. हा केलं म्हणलं सत्यानाश करून टाकला लेकानं.
चला लवकर चला, गाडी राहू द्या म्हणलं इथंच, पैदल पैदलच चला. आता काय गाडी नेत बसा तिथं पलटून, चला लवकर पैदलच चला.
त्या मायाबीन ऑटो पलटी करून टाकला लेकानं बाबा. तरी म्हटलं होतं या ड्रायव्हर चांगला आहे का तो, त्या मा ड्रायव्हर चांगला आहे म्हणे, तरी दिला म्हणलं मावले अंडे पलटी करून.
सरपंच साहेब लय नुकसान झालं रे बाबा तुमच्या अंड्याचा, अर्धे पडदे ट्रे म्हणलं पार फोडपाड करून टाकले अंडे.
कुठं गेला म्हणलं ड्रायव्हर, पायाला तर नाही? हा ऑटो उलटून टाकला अंड्याचा. ह्या पायाला का म्हणलं पाय बरं तिकडून ऑटोकडून.
अहो सरपंच साहेब इकडे या, इकडं ह्या इकडे पडलाय म्हटलं ड्रायव्हर, इकडे या, इकडं.
का झालं जी मायाबीन ड्रायव्हरले? हा मावाला ऑटो म्हणलं अंड्याचा पुराचा पुरा उलटून टाकला आणि ह्या इथं मस्त पसरून आहे. पाय बरं काही झालं तर नाही? हा बोंबलू राहिला लेकाचा.
ए भाऊ जास्त लागलं का? आमच्या अंड्याचा सत्यानाश करून टाकला म्हणलं. हा एवढे अंड्याचे ट्रे म्हणलं फोडून टाकले म्हणलं सगळे. या असं चालवतं म्हणलं तू ऑटो.
बापा रे, दुखू राहिलं मला हात, हा होडा होडा.
अरे भाऊ, काय काही काही झालं का? दुखू राहिलं काल दुखू राहिलं? हा, आमचा तर दिला म्हणलं नुकसान करून अंड्याचा ना, आता तू म्हणलं दुखू राहिला, आता तुला काय दवाखान्यात नेऊ?
ए उचला, वाचत नाही, नाही तर मी मला पाणी पाजा, पाणी पाजा लवकर, वाचत नाही.
सरपंच साहेब, काय करू आता यायचं? एवढं मोठं तुमच्या अंड्याचं नुकसान केलं, ॲटो पलटी करून टाकला मला अंड्याचा. आता काय करू याले? हा, इथंच पसरू देऊ का म्हणलं येले? हा, सांगा आता.
बे त्याला इकडं होडतं पहिलं बाहेर, हा बाहेर तर घे त्याला पहिलं, बाहेर घेऊन घे, त्याच्यानंतर पाहू म्हणलं काय करायचं आणि काय नाही तो. हा जीवापेक्षा मोठी आहे का अंडी? हा बाहेर घे त्याला होड.
हो, हे गोष्ट बरोबर आहे तुमची सरपंच साहेब, जीवापेक्षा काही मोठं नाही आहे म्हणलं हे अंडे फांडे. हा, याने काही जाणून काही उलटोला काही ॲटो अंड्याचा नाही. हो, बाहेर घेतो थांबा.
चल बे जबऱ्या, उचल म्हणलं त्याला लवकर उचल, नाही तर काही खरं नाही म्हणलं त्याचं. हा उचल उचल लवकर उचल, उचल रे बाबा, उचल उचल उचल, खूप उचल उचल.
भाऊ काय म्हणलं तुला ॲटो नाही जमत होता तर काय ले भाऊ, ह्या एवढा मोठा अंड्याचा ॲटो आणला तू ना? हा, आमच्या अंड्याचं नुकसान करून टाकला ॲटो उलटून.
जबऱ्या ते नंतर होत राहते गोष्टी, त्याला म्हणलं इकडं काढ ऑटोच्या बाहेर, इकडं घे सवानात घे, सवानात चांगल्या जागेत घे. बसला कर बरं, बसला कर, हा झोपू नको ठेवू, बसला कर.
अरे काय झाला म्हणलं भाऊ? हा, अरे भाऊ हे काय केलं तुम्ही ना? सगळा अंड्याचा ॲटो मला पलटी करून टाकला. हा सरपंच साहेबाच्या अंड्याचं किती नुकसान झालं आता? हा, काहून मला पेली होती का, दारू पेली होती का?
नाही रे बाबा, मी दारू पिऊन नाही होतो, मला दारूचा शौक तर आहे बी नाही. हा कसं झालं आणि कसं नाही तर माहीत नाही, मला अंधारी आली डायरेक्ट मला ऑटो घालून दिला म्हणलं इकडं, मला माहीत नाही ऑटो कसा पलटी झाला तर. अरे भाऊ काय तू बाबा ऑटो पलटी झाला तुला माहीत नाही आहे, आता मग एवढं मोठं नुकसान झालं, आता कसं करू रे बाबा? मी का म्हणतो भाऊ, आता मायावाली काही गलती आहे नाही त्याच्यात, आता कसं झालं कसं नाही ते मलाही माहीत नाही. मी 10 वर्षापासून म्हणलं राकेश भाऊकडे काम करू राहिलो आहे, पण असं कधी नाही झालं. आज म्हणलं पहिल्यांदा म्हणलं मी ना अंड्याचा ऑटो म्हणलं उलटा केला. मग आता काय करायचं? हा आता या ऑटो म्हणलं इथंच ठेवायचा का? आता मायानं काही जमत नाही, मला दवाखान्यात घेऊन चला तुम्ही. हा मायावाला एक तंगडा आणि एक हात गेला म्हटलं, हा आता दवाखान्यात घेऊन चला.
भाऊ काय झालं म्हटलं सरपंच साहेब? या अजून झोपला म्हटलं. हा बेहोश नाही झालाय, हा शुद्धीतच, पण याला चांगला मार बसलाय म्हणून या झोपला अजून. आता काय करायचं म्हटलं सरपंच साहेब, समोर काय करायचं म्हटलं? आता या तुमचा अंड्याचा ॲटो उलटला, इकडे अंड्याचं नुकसान झालं. आता ह्या अंड्याले पाहायचं का ह्या भाऊले पाहायचं म्हटलं?
काम तो जबऱ्या, मी आता लावतो म्हणलं शांताराम भाऊले फोन, तिले फोनवर सांगून देतो का असं असं झालं बा, ऑटो उलटला अंड्याचा आणि ड्रायव्हर बा त्याला खूप लागलाय, तर त्याला आम्ही दवाखान्यात नेतो, तू एक काम कर दोघं तिघं घेऊन येऊन जा इथं ऑटो घेऊन, त्या ऑटोमध्ये त्याला सांगून देऊ का हे अंड्याची ट्रे चांगलीवाली जे अंड्याची ट्रे आहे ती ऑटोमध्ये टाकून दे आणि माझ्या दुकानावर घेऊन जा, असं सांगून द्यायला का नाही, याला दवाखान्यात घेऊन जा का ना, नाही तर या मरून जाईन इथं.
काय सरपंच साहेब तसंच करा तुम्ही, शांताराम काकालेच फोन लावा, त्याला असं असं झालं म्हणून सांगा ना, असं असं करायचं आहे बा ते सांगून द्या. लावा फोन.
असं झालं म्हणलं मित्रांनो, मायावाले याच्यात 50 ट्रे अंडे होते. हा आता काय करू, सगळा म्हणलं ऑटो मला या भाऊनं पलटी करून टाकला, मायावाला खूप नुकसान झालं म्हणलं. हा आता नुकसान झालं तर झालं, पण या भाऊले काही नाही झालं पाहिजे म्हणून आता दवाखान्यात घेऊन जातो म्हणलं येले. हा बरोबर नाही का?
चला आता मित्रांनो, मायाला नुकसान झालं तरी चालते म्हणलं या अंड्याचं. हा, मला काही टेन्शन आहे नाही, पण या भाऊले म्हणलं पहिलं दवाखान्यात घेऊन जाणं अर्जंट आहे. हा, आता तुम्ही म्हणलं एवढं सांगा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला तर, हा, चांगला वाटला असेल तर चॅनलला मला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असे मजेदार व्हिडिओ ह्या चॅनलवर येत राहते. आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार.